राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृती जतन करण्यासाठी व त्यांच्या विकासात्मक कार्याला कायमस्वरूपी अभिवादन करण्याच्या उद्देशाने सोलापूर शहरात भव्य व प्रेरणादायी स्मारक उभारण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग आणि रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भात महापौरांना सविस्तर निवेदन देण्यात आले. सुरुवातीला महापौर विनायक कोंड्याल यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग आणि रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर हे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे व रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की स्वर्गीय अजितदादा पवार यांनी आपल्या कारकिर्दीत राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस व दूरदृष्टीपूर्ण निर्णय घेतले. विशेषतः जलसिंचन प्रकल्प, शेतकरी कर्जमाफी, पायाभूत सुविधा विकास, ग्रामीण भागातील रस्ते व वीज पुरवठा सुधारणा, औद्योगिक गुंतवणूक वाढविणे आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती या क्षेत्रात त्यांचे योगदान उल्लेखनीय राहिले. सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठीही त्यांनी वेळोवेळी निधी उपलब्ध करून देत विविध प्रकल्पांना गती दिली होती. स्वर्गीय अजितदादांचे नेतृत्व, प्रशासनिक पकड आणि कार्यतत्परता यामुळे ते सर्वसामान्यांच्या मनात लोकप्रिय नेते म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे राज्यासह सोलापूर जिल्ह्यावर शोककळा पसरली होती. आजही नागरिकांमध्ये त्यांच्या स्मृतींविषयी प्रचंड आदर व भावनिक जिव्हाळा आहे. हीच जनभावना लक्षात घेऊन सोलापूर जिल्ह्यातील मध्यवर्ती व प्रतिष्ठित ठिकाणी त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासह सुशोभित स्मारक उभारण्यात यावे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. तसेच स्मारक परिसरात त्यांच्या जीवनकार्याचे दस्तऐवजीकरण, छायाचित्र दालन, ग्रंथालय किंवा अभ्यासिका उभारण्यात यावी, जेणेकरून युवकांना त्यांच्या कार्याचा प्रेरणादायी वारसा समजेल, असा प्रस्तावही मांडण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेने याबाबत ठराव मंजूर करून राज्य शासनाकडे तात्काळ प्रस्ताव पाठवावा, अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. अजितदादा हे फक्त नेते नव्हते, तर विकासाची दिशा दाखवणारे नेतृत्व होते. त्यांचे स्मारक हे सोलापूरच्या विकास इतिहासातील एक अभिमानाचे प्रतीक ठरेल, अशी भावना व्यक्त करण्यात आली. महापौरांनी निवेदन स्वीकारून विषय गांभीर्याने विचारात घेतला जाईल व सकारात्मक पावले उचलली जातील, असे आश्वासन दिल्याची माहिती संघटनेच्या वतीनं देण्यात आली. या निवेदनावर महापौर विनायक कोंड्याल यांनी सकारात्मक प्रतिसाद देत येणाऱ्या काळात निश्चितच स्वर्गीय अजितदादा पवार यांचे भव्य स्मारक उभारण्यात येईल.
असे आश्वासन दिले. यावेळी सुहास कोलारकर, रेवप्पा सुतार, पवन पाटील, सागर रणदिवे, धनंजय शिंदे, विकास शिंदे, श्रीनिवास यादगिरी, संतोष माने, संदेश मुळावकर, सौरभ काटकर यांची उपस्थिती होती.
राज्याचा अभ्यासू नेता, प्रशासनावर वचक असणारं कणखर नेतृत्व आज महाराष्ट्रानं गमावलेलं आहे. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली अपघात निधनानं संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला आहे. सोलापूरवरही अजितदादांचं विशेष असं प्रेम होतं, त्यामुळंच प्रत्येकाच्या मनात आज अजितदादा कोरले गेलेत. त्यांची आठवण चिरंतन राहावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग व रयत शेतकरी संघटना यांच्या वतीनं आज महापौर विनायक कोंडाल साहेब यांना दादांचं सोलापुरात भव्य स्मारक व्हावं यासाठी आज आम्ही एक मागणी केलेली आहे सोलापूरकरांच्या वतीनं आणि त्या निवेदनाला महापौर विनायक कोंडाल साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन निश्चितच येणाऱ्या काळात स्वर्गीय दादांचं स्मारक या सोलापूर शहरामध्ये उभारण्यात येईल असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्या ठिकाणी. कारण दादांची आठवण ही कायम अजरामर राहील. त्या माध्यमातून एक स्मारक दादांचं सोलापूर शहरात जर उभं केलं गेलं तर सोलापूरकरांच्या आठवणींना एक नवा उजाळा मिळेल. या निमित्तानं मी पुनश्च महापौर विनायक कोंडाल साहेब असतील, उपमहापौर देवकरताई असतील, यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, दादांचं स्मारक लवकरात लवकर सोलापूर शहरात होण्यासाठी आपण यासाठी विशेष प्रयत्न करावेत.
Like, subscribe, click on the bell.